मनोरंजनसृष्टीत टॉपवर असलेली सचिन पिळगांवकर आणि सुप्रिया पिळगांवकर ही लोकप्रिय जोडी नवरा माझा नवसाचा 2 घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. 16 ऑगस्टला सुप्रिया यांचा जन्मदिन तर सचिन यांचा वाढदिवस 17 ऑगस्टला असतो. याच दुहेरी जन्मदिन सेलिब्रेशन आणि नवा चित्रपट या निमित्ताने 20 सप्टेंबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या फिल्मच्या प्रमोशनासोबतच नरेंद्र जिचकार व बहुजन विचार मंचाच्या पुढाकाराने मिशन वोटिंग चालवले जात आहे. त्या अनुषंगाने शहराच्या कॉलेजमध्ये जाऊन मतदानाप्रती जागरूकता निर्माण केली जात आहे. त्याविषयी सविस्तर माहिती दिली बहुजन विचार मंचाचे अध्यक्ष नरेंद्र जिचकार यांनी.
की 50%, 50-55%च्या वरती मतदान होत नाही आणि खास कर हा युवा वर्ग जो आहे हा मतदानासाठी फार उदासीनता त्याच्यामध्ये असते. म्हणून खास करून मिशन वोटिंग हा जे मिशन आहे हे बहुजन विचार मंच आणि माझ्या नरेंद्र जिचकारकडनं आम्ही ह्या पश्चिम नागपूर क्षेत्रामध्ये राबवत आहे. खास करून जे रायसोनी कॉलेज झाले, त्याच्यानंतर हिस्लॉप कॉलेज, जे जे पश्चिम नागपूरमध्ये तिरपुडे कॉलेज, ह्या सगळ्या कॉलेजमध्ये आम्ही हे सगळं आज आदरणीय सचिन पिळगांवकर यांची जी टीम आज नवरा माझा नवसाच्या ह्या टूसाठी जे आलेली आहे त्यांच्यासोबत आम्ही मिशन वोटिंगचं हे याची सुरुवात केली. आणि हे फक्त ह्या निवडणुकीसाठी नाही तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी मिशन वोटिंग आम्ही करत राहू आणि वेगवेगळ्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आम्ही आमचे स्टॉल लावून त्याच्यामध्ये युवकांना वोटिंग त्यांचं रजिस्ट्रेशन करू, ज्यांचं वोटिंग दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात असेल ते ट्रान्सफरही आम्ही करू, जेणेकरून युवा वर्ग जास्तीत जास्त संख्येनं मतदान करेल. फक्त या विधानसभेसाठी नाही तर येणाऱ्या प्रत्येक मतदार क्षेत्रात आणि प्रत्येक इलेक्शनसाठी.
सर, युवा पिढी कुठे ना कुठे एक सुट्टीचा दिवस म्हणून पिकनिक मनवायला किंवा फिरायला जातात, अशा युवांना तुम्ही काय सांगाल?
अशा युवकांना मी सांगेल की तुम्ही जे वोटिंगच्या दिवशी तुम्ही वोट करत नाही किंवा तुम्ही सुट्टी म्हणून कुठे बाहेर आउटिंगला जातात, हे तुमच्यासाठी आणि लोकशाहीसाठी अतिशय चांगलं नाही आहे, अतिशय खराब आहे. आणि तुम्ही स्वतः एखादा उमेदवार निवडत असताना त्याचं तुम्ही शिक्षण बघितलं पाहिजे, तो किती शिकला आहे ते बघितलं पाहिजे, त्याचं politics जॉईन करण्याचं कारण बघितलं पाहिजे. कारण बहुतांश राजकारणाचा politics, राजनीती, राजकारण हा एक धंदा झालेला आहे. तर धंदा असलेल्या राजकारणाला त्यांनी वोटिंग करू नये. जे लोक समाजसेवा करण्यासाठी राजकारणामध्ये आले आहे आणि जे शिकलेले लोक आहे, ज्यांचा परिवार हा राजकारणावर चालत नाही, अशा लोकांना, शिकलेल्या लोकांना, चांगल्या लोकांना आणि जे लोक चांगले शिकलेले लोक लोकांमध्ये जाऊन मिसळून कामं करतात, समाजकार्य करतात, अशा लोकांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. भले तुमची पार्टी तुमच्या विचारधारेची नसेल, कारण सगळ्याच पार्ट्या चांगल्या असतात, प्रत्येकाची वेगवेगळी विचारधारा असते. बऱ्याच लोकांना पर्टिक्युलर एका पक्षाची विचारधारा पटत नाही, काही लोकांना दुसऱ्या पक्षाची विचारधारा परवडत नाही किंवा त्यांना आवडत नाही, पण एखादा उमेदवार समजा कोणी असेल ज्याला तुम्ही वोटिंग करू इच्छिता, पण आपल्या मनासारख्या विचारधारेच्या पक्ष समजा नसेल तर त्यांना त्यांनी मतदान केलं पाहिजे. आपला मतदानाचा हक्क चांगला उमेदवार, चांगला प्रतिनिधी निवडण्याकरता तुम्ही वापरलं पाहिजे. एवढंच आजच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
यावेळी उपस्थित सिनेस्टार सचिन पिळगांवकर आणि सुप्रिया पिळगांवकर सोबतच स्वप्नील जोशी यांनी सर्व उपस्थितांना मतदानाविषयी शपथ दिली व मीडियाच्या प्रश्नांची उत्तरे देताना त्यांनी मतदानाचे महत्त्व नमूद केले आहे.
नवसाचा नवरा म्हणजे मी नवस केला नव्हता असं मिळावं म्हणून, पण गणपती चतुर्थीच्या आधी जी हरतालिका तृतीया येते तेव्हा मी नेहमीच एक आपल्या ज्या घरातल्या परंपरा असतात त्याप्रमाणे पार्वतीने जसा नवस केला होता तसा पूजा करायचो आम्ही. आणि I am sure की मला तिच्या कृपेनेच माझ्या मनपसंत असा नवरा मिळाला.
चित्रपटाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
चित्रपटाच्या बद्दल मी हेच सांगेन की जेवढा एंटरटेनिंग पहिला भाग होता तसाच दुसरा भाग एंटरटेनिंग आहे आणि अजूनही बरंच काही आहे. आमच्या प्रोडक्शन हाऊसकडनं एक गोष्ट नेहमी आम्ही बघतो की ते फॅमिली एंटरटेनमेंट असावी आणि फक्त ते एकदा बघण्यासारखा चित्रपट नाही होत. तो नेहमीच आम्हाला असा अनुभव आहे की एखादा चित्रपट आवडला तर तो परत परत बघितला जातो आणि त्याच पद्धतीचा हा चित्रपट बनला आहे हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते जेव्हा मी आता बघितलेला आहे. एका फॅमिलीनी पूर्ण एकत्र जाऊन हा साजरा करण्यासारखा चित्रपट झालेला आहे. सो मी रिक्वेस्ट करते आणि त्याचबरोबर मी आज ज्या मिशनसाठी आम्ही इथे आलो आहे, आम्ही मिशन घेऊन चित्रपट बनवला. मिशन ही गोष्टच अशी असते की जिथे तुम्ही खूप पॅशनेटली ती गोष्ट करायची असते. आम्ही चित्रपट पण खूप पॅशनेटली बनवला आणि तितक्याच पॅशनेटली मी हे सांगू इच्छिते की 18 वर्षा आणि त्यावरील सर्व लोकांनी मतदान केलंच पाहिजे. ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपल्या देशाचे नागरिक म्हणून आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी आपण सर्वप्रथम केली पाहिजे. त्याच्याच अनुषंगाने बाकी सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपल्याला पूर्ण करता येणार आहेत आणि त्यासाठी इथे तुम्ही केलं नाही तर it is not good for you. तुम्हाला स्वतःसाठी ते चांगलं नाही आहे. म्हणून प्लीज वेक अप. काहीही एक्सक्यूज असू शकत नाही याच्यासाठी, कुठलंही एक्सक्यूज असू शकत नाही. मी स्वतः आमच्या घरातल्या अशा लोकांना ज्यांच्याकडे वोटर ID card नाही, मी स्वतः जाऊन त्यांचं बनवलेलं आहे. आणि मी जेव्हापासनं त्यावेळेला 21 वर्षाचं होतं तर तेव्हापासनं मी प्रत्येक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि तेच मी अपील करते या सर्व स्टुडंट्सना जे आपल्या देशाचं भवितव्य आहेत त्यांना मी अपील करते की ही गोष्ट लाईटली घेऊ नका, लाईटली घेऊ नका. It is for your own good. So आधी सगळ्यात आधी स्टेप आहे की वोटर ID बनवा. त्यानंतर दुसरी स्टेप आहे तुम्ही तुमचं मतदार यादीत नाव आहे की नाही ते बघा, कारण तिथे पण पुन्हा काही गोंधळ नको.
तिसरी गोष्ट म्हणजे त्या दिवशी सुट्टी मनवू नका, तिथे जा, मतदान करा. आणि चौथी गोष्ट म्हणजे त्यानंतर आपल्या देशात घडणाऱ्या, आपल्या राज्यात घडणाऱ्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुमच्यावरती आहे हे लक्षात घ्या.
खूप आनंद आहे मला. नवरा माझा नवसाचा 2 हा 20 सप्टेंबरला रिलीज होत आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा रिलीज होतोय आणि त्यानंतर परदेशातही रिलीज होतोय. त्याबद्दल खूप आनंद वाटतोय. सर्व टीमनी खूप मेहनत केलेली आहे, माझी साथ दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार, सर्व कलावंतांचे आभार. आणि आवर्जून हा चित्रपट पाहायला जवळच्या चित्रपटगृहात जायला सुरुवात करा 20 सप्टेंबरपासून. फक्त जवळच्याच नाही, थोडे दूरचं असलं तरी काय हरकत नाही, पण जा सिनेमा चित्रपटगृहात आणि चित्रपट पहा. आज आम्ही इथे रायसोनी कॉलेजमध्ये आलेलो आहोत. आम्हाला संधी मिळालेली आहे इथे, नरेंद्रजींनी आम्हाला संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो त्यांचे. आणि त्याचबरोबर माझा घरचा अमित वाईकर, ज्याच्यामुळे हे सगळं आज घडलं, त्याचे आभार. आणि मिशन वोटिंग ही अत्यंत सुंदर गोष्ट आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट नरेंद्रजींनी सुरू केलेली आहे, त्याला सर्वांनी प्रतिसाद दिलाच पाहिजे असा मी आग्रह धरतो. सगळ्यांना सांगतो की जे काही 18 वर्षाचे आहेत आणि 18 वर्षांहून मोठे आहेत, ज्यांचे वोटिंग कार्ड्स नसतील त्यांनी वोटिंग कार्ड्स बनवून घ्या आणि ज्या तारखेला मतदान असेल त्या तारखेला जाऊन मतदान करा. फक्त ह्याच मतदानात नाही तर पुढचे सगळे मतदान जेव्हा असतील तेव्हा सगळ्यांनी जाऊन वोट नक्कीच करा.
असं वाटतं की नवरा माझा नवसाचा पहिल्या भागाची पुण्याई तर सगळ्यांना माहितीच आहे. दुसऱ्या भागामध्ये पहिल्या भागाच्या सगळ्या गमती जमती, ती पुण्याई, तो गोडवा, तो आनंद, ती कॉमेडी, ती एंटरटेनमेंट, ते सगळं आहेच. पण मला असं वाटतं की दुसऱ्या भागामध्ये त्याहीपेक्षा जास्त काहीतरी आहे जे आत्ता मी सांगू शकणार नाही कारण चित्रपट रिलीज झाला नाही. पण मी तुम्हाला इतकं आश्वासन देऊ शकतो की पैसा वसूल पिक्चर आहे आणि सहकुटुंब सहपरिवार जाऊन पुन्हा पुन्हा बघायचा चित्रपट आहे. म्हणजे कधीतरी तुम्ही घरच्यांना घेऊन जाल, मग तुम्हाला असं वाटेल की नाही नाही कॉलेजच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जातो, मग वाटेल की नाही नाही आपण मित्र मित्र जाऊया, नाही नाही मग मैत्रिणी मैत्रिणी जाऊया, नाही नाही मग आपण लाफ्टर क्लबचा ग्रुप जाऊया, मग आपण किटी पार्टीचा ग्रुप, असं वेगवेगळ्या ग्रुप्सनी एन्जॉय करायची फिल्म आहे. कारण फॅमिली फन फील्ड एंटरटेनर आहे. 20 सप्टेंबरला तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटर्समध्ये रिलीज होतोय. जितकं प्रेम तुम्ही नवरा माझा नवसाचा 1 वर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम नवरा माझा नवसाचा 2 वर करा, कारण भाग दुसरा आहे. आणि आज इथे आम्हाला नागपूरला यायची संधी मिळाली. आदरणीय जिचकर सर, आमचे अमित भैया आणि या सगळ्या टीमचं खूप खूप आभार. त्यांनी जो इनिशिएटिव्ह सुरू केला आहे मिशन वोटिंग, तो अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा उपक्रम मला वाटतो. त्यामुळे या माध्यमातनं आणि तुमच्या माध्यमातनं सर्वांना कळकळीची विनंती की जर तुम्ही वोटिंगसाठी एलिजिबल असाल लिगली तर तुम्ही प्लीज तुमचं वोटर ID बनवून घ्या, लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करा आणि प्लीज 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 तुमचा मतदानाचा हक्क बजावा. ती तुमची जबाबदारी आहे.
तो तुमचा हक्क आहे. आणि मला असं वाटतं की जर उद्या उठून आपल्याला प्रश्न विचारायची जर गरज वाटत असेल तर त्यासाठी आपण आधी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, जे की मतदान करणं आहे.